arogya v sharirik shikshan iyatta dahavi स्वाध्याय चौथा प्रथमोपचार. प्रश्न पहिला, कंसात दिलेल्या शब्दातून योग्य शब्द निवडून पुढील विधाने पूर्ण करा. एक. रुग्णाची स्थिती अधिक बिघडू न देता गंभीर दुखापत किंवा मृत्यू होण्यापासून व्यक्तीला वाचवणे हे प्रथमोपचाराचे मुख्य उद्दिष्ट आहे. दोन. सूज, वेदना कमी झाल्याने दुखापतग्रस्त व्यक्ती मानसिक धक्क्यातून सावरून आश्वस्त होते. तीन. गंभीर प्राणघातक स्वरूपाच्या परिस्थितीमध्ये प्रथमोपचार करण्यासाठी विशेष प्रशिक्षणाची गरज असते. चार. आपत्कालीन परिस्थितीमध्ये शांत राहणे, घाबरून न जाणे खूप महत्त्वाचे आहे. पाच. दुखापतग्रस्त व्यक्तीला मानसिक आधार देणे प्रथमोपचारात फार महत्त्वाचे आहे. सहा. बेटाडीन हे जंतुनाशक द्रव्य आहे. प्रश्न दुसरा, पुढील प्रश्नांची प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. एक. प्रथमोपचार म्हणजे काय? वैद्यकीय आणीबाणीच्या परिस्थितीत रुग्णाची, अपघातग्रस्ताची किंवा अचानक गंभीर स्वरूपाचा आजार उद्भवणाऱ्या व्यक्तीची अत्यंत तातडीने घेण्यात येणारी काळजी, मदत किंवा उपचार म्हणजे प्रथमोपचार होय. दोन. प्रथमोपचाराचे नियम लिहा. एक. ए बी सी रूल. दोन. डी. तीन. Three B S four three B S five D R S A B C D.
तीन. प्रथमोपचारकाचे आवश्यक गुण कोणते? एक. योग्य निर्णय. दोन. शांत स्थिर चित्त. तीन. त्वरित कार्य. चार. खंबीर मनोबल. चार. दुखापतीचे स्वरूप कसे असते? दुखापती उघड्या, बंद, खोल जखम, खरचटणे अशा विविध स्वरूपाच्या असू शकतात.
प्रश्न तिसरा, थोडक्यात उत्तरे लिहा. एक. प्रथमोपचाराची तत्त्वे कोणती? पी आर I C E विषयी सविस्तर माहिती लिहा.
दोन. प्रथमोपचाराचे तुम्हाला जाणवलेले महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. तीन. प्रथमोपचाराची कोणतीही दोन कौशल्ये लिहा. चार. प्रथमोपचार पेटीतील आवश्यक वस्तूंची यादी तयार करा.
तुमचे टॉपिक्स कमेंटमध्ये लिहा, मी त्या टॉपिक्सवर व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.